कृषीमंत्री माणिकराव कोकाटे गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं वादात सापडलेत. वाद आणि कोकाटे हे समीकरण आता जास्त जुळाल्यानं एका व्हिडिओवरून समोर आलंय. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानसभा सभागृहात मोबाईलवरती रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल होताच विरोधक त्यांच्यावरती तुटून पडलेत. आमदार रोहित पवार यांनी त्यांचा त्यांच्या एक्स हँडलवरून हा व्हिडिओ शेअर करताच आरोपांचा डाव रंगलाय, तर कृषीमंत्र्यांवर चौफेर हल्लाही सुरू झालाय. रोहित पवारांनी व्हिडिओ शेअर केलाय. एकीकडे दोन्ही राष्ट्रवादी एक करण्याची वेळ आली असली तरी आम्ही भाजप श्रेष्ठींना विचारू असं सुनील तटकरे यांनी म्हटल्यानंतर आमदार रोहित पवार यांनी तटकरे यांना उत्तर देताना सत्तेतील राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही, म्हणूनच शेतीचे असंख्य प्रश्न हे प्रलंबित असतात. राज्यात रोज आठ शेतकरी आत्महत्या करत असताना भाजप निर्णय घेत असल्यानं राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना काही काम शिल्लक राहिलेलं नाही आणि त्यामुळे कृषी मंत्री कोकाटे यांनी सभागृहात बसून रमी खेळण्याची वेळ आली असावी असा टोलाही लगावला. रोहित पवार यांनी कृषीमंत्री यांचा हा व्हिडिओ ट्विट करताना जंगली रमी पे आओ ना महाराज म्हणत कृषीमंत्र्यांच्या परिस्थितीची खिल्ली उडवली. जितेंद्र आव्हाड यांनी साधला निशाणा. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सर्व प्रकरणावरती जोरदार हल्लाबोल चढवलाय. जितेंद्र आव्हाड यांनी एक्स हँडलवरून ट्विट करत कोकाटे यांना चांगला चिमटा काढलाय. शेतकऱ्यांनो विसरा हमी, खेळा रमी असा खणखणीत टोलाही त्यांनी लगावलाय. यापूर्वी त्यांनी कृषी मंत्र्यांच्या व्हिडिओवरती जळजळीत प्रतिक्रिया दिली आहे. लोकशाहीच्या पवित्र मंदिरामध्ये सत्ताधारी आमदार काय काय करतात हे समोर येत असल्याची टीकाही त्यांनी केली आहे. शेतकऱ्यांविषयी उलटसुलट वक्तव्य करायचं, दुसरीकडे जंगली रमीमुळं अनेक आत्महत्या झाल्या, तोच खेळ मंत्री सभागृहात खेळत असल्याचं त्यांनी टीका केली आहे. विजय वडेट्टीवार यांचा घणाघात. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहात रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यावर Congress चे ज्येष्ठ नेते वडेट्टीवार यांनी जोरदार टीका केली. हे नेते भ्रष्ट सरकार आहेत, हे जनतेच्या बोखांडी बसलेलं नतभ्रष्ट सरकार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात असं सरकार पुन्हा होणार नाही. कोणाचीच पर्वा नसलेलं हे सरकार आहे. शेतकरी कर्जाखाली दबलेला आहे. आठ ते दहा शेतकरी रोज आत्महत्या करत आहेत. वन थर्ड शेतकरी हे पीक विम्याचं राज्य सरकार भरत होतं, पण पूर्णतः पीक विमा शेतकऱ्याला भरायला लागतोय. मतं घेण्यासाठी एका रुपयात विमा, आता मात्र तुमचंच तुम्ही बघा अशी भूमिका सरकार घेते अशी टीका त्यांनी केली आहे. भाजपवाल्यांनी कोकाटे यांना केवळ नावालाच मंत्री केले, त्यामुळे यांना काम उरलेलं नाही म्हणून ते रमी खेळत आहेत किंवा अधिकार नसल्यामुळे यांना काही करायची इच्छा नसेल, कुठं नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा अशी अवस्था झाली आहे, असा घणाघात वडेट्टीवार यांनी केलाय. चड्डी बनियन लुंगी बनियनवाले मंत्री, गुंडांना सोबत घेणारे आमदार, काय चाललंय महाराष्ट्रात? यातून शेतकऱ्यांना तुमचं सरकार नाही तुम्ही बघा.
तुमचं सरकार नाही, तुमचं तुम्ही बघा, या धोकेबाज सरकारला धडा शिकवा आणि वादग्रस्त वक्तव्य करणारे कृषी मंत्री यांना पदावरून ठेवायचं की नाही याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घ्यावा. मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांबद्दल कणव असेल तर अशा मंत्र्यांना ते त्या पदावरून दूर करावं, हा विचार मुख्यमंत्री करतील असंही वडेट्टीवार यांनी म्हटलंय.